तासन तास डाळ न भिजवता अगदी मऊ लुसलुशीत आतपर्यंत पोकळ असे हे dahivade बनवायला फक्त एक तास आपण ही डाळ भिजवलेली आहे. फार अवघड पद्धत न वापरता झटपट बनणारे असे हे कापसासारखे मऊ आणि चटपटीत असे हे dahivade आयत्या वेळी सुद्धा आपण बनवू शकता. या वड्यांना किती सुंदर रंग आलाय बघा. हे असेच खाऊ शकता किंवा नेहमी आपण दही वड्याचा चाट बनवतो त्या पद्धतीने सुद्धा सर्व करू शकता. तर जीभेवर ठेवताच पटकन विरघळतील असे हे चटपटीत dahivade अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला इथे मी एक वाटी भरून ही उडीद डाळ घेतली. कोणतीही वाटी किंवा कपने सुद्धा मोजू शकता. सोबतच एक वाटी भरून मुगाची डाळ घेतली. दोन्ही मिळून दोनशे ग्रॅम होतील. आता दोन ते तीन पाण्याने ह्या डाळी स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. त्यातील सर्व पाणी काढायचं आणि यामध्ये भरपूर पाणी घालून साधारण एक तासभर भिजत ठेवायचं. या डाळी भिजण्यासाठी फक्त एक तास पुरेसा आहे. बऱ्याच वेळी आपण आठ आठ तास भिजत ठेवतो, पण खरं तर याची काहीच गरज नाही. तर हे झाकून मी बाजूला ठेवतो आणि आपण दही वडी बनवतोय तर त्यासाठी दही तर असायलाच हवं. हे दही सुद्धा घरचंच वापरलं आहे, पण गाळणीने गाळून घ्यायचं म्हणजे असं अगदी मऊसूत आणि सिल्की दही होतं. शक्य असल्यास आंबट दही न वापरता असं ताजं आणि घट्ट दही वापरायचं. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालून हे एका बाजूला ठेवून द्यायचं. भिजत ठेवलेली डाळ सुद्धा पाहू तर ही डाळ बघा आतपर्यंत चांगली अशी भिजलेली आहे. नखाने हलकीशी अशी तोडायची तर बघा अगदी सहज तुटली जाते. आता ही डाळ आपल्याला अगदी मऊसूत अशी वाटायची आहे. चहाच्या गाळणीने ही डाळ अशी उपसली म्हणजे जास्तीचं पाणी हे खालीच राहतं. आणि डाळ वाटताना सुद्धा शक्यतो असं जे मिक्सरचं लहान भांडं असतं त्यामध्ये वाटायची, म्हणजे अगदी मऊसूत अशी ही डाळ वाटली जाते. डाळ वाटताना यामध्ये जास्तीचं पाणी न घालता शक्यतो एखाद दुसरा चमचा पाणी घालायचं, म्हणजे हे जास्त पातळ मिश्रण होत नाही. हे वाटलेलं डाळीचं पीठ हातावर असं घेऊन पाहते तर हे बघा अगदी मऊसूत असं हे पीठ वाटायला पाहिजे. हे पीठ आपल्याला नंतर फेटायचं आहे, त्यामुळे आता हे पीठ एखाद्या टोपामध्ये किंवा मोठ्या बाउलमध्ये काढायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित फेटता येतं. आता याच पद्धतीने हे सर्व डाळ मी वाटून घेते. आणि ही डाळ वाटताना सुद्धा अगदी अंदाज घेऊन वाटायची. एखादी बॅच पातळ झाली असेल तर पुढची बॅच मात्र घट्ट पण मऊसूत अशी वाटायची. तर याच पद्धतीने अगदी थोडंसं पाणी घालून ही सर्व डाळ मी वाटून घेतली. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे पीठ व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. पीठ आपल्याला फार हलकं हवं आहे, त्यामुळे असेच याचे वडे न करता स्वच्छ हाताने अगदी व्यवस्थित फेटून घ्यायचं. उडदाच्या डाळीसोबतच मुगाची डाळ घातलेली आहे, त्यामुळे सुरुवातीला हे पीठ थोडंसं पिवळसर दिसतं, पण असं चांगलं फेटलं की त्याचा रंग हलकासा पांढरा होतो.
सतत असं फेटल्यामुळे यामध्ये हवा भरली जाते आणि हे पीठ बघा आपोआप असं फुलून येतं आणि छान असं हलकं होतं. वडे करण्यासाठी परफेक्ट पीठ झालंय की नाही हे ओळखण्यासाठी एखाद्या बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे पीठ घालायचं. पीठ घातल्यावर बघा अगदी सहज असं वर तरंगतंय, याचाच अर्थ अगदी परफेक्ट पीठ झालेलं आहे. आता वडे काढल्यानंतर ते ताकामध्ये किंवा पाण्यामध्ये बुडवायचे. तर त्यासाठी इथे मी एक तांब्या भरून पाणी घेतलं आणि यामध्ये थोडासा हिंग घातला. तेल व्यवस्थित गरम करायचं आणि मग गॅस मध्यम ठेवायचा. आता यामध्ये हे छोटे छोटे वडे घालायचे. बरं, वडे घालताना सुद्धा फार मोठे घालायचे नाही, कारण नंतर ते पाण्यामध्ये घातल्यावर फुगतात, त्यामुळे सुरुवातीलाच असे छोटे वडे पाडायचे. तेलामध्ये सोडल्यावर सुद्धा लगेच हे परतायचे वगैरे नाही, सुरुवातीला एका बाजूने तळू द्यायचे. वडे तळत आले की आपोआपच ते वर तरंगू लागतात. गॅस मोठा असेल आणि तेलाचं टेम्परेचर सुद्धा जास्त असेल तर वड्यांचा वरचा रंग लगेच बदलतो, पण आतून मात्र हे वडे कच्चे राहतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, मध्यम गॅसवरच हे वडे छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असे तळून घ्यायचे. हे वडे स्वतःहूनच असे वर तरंगू लागले की मग मात्र एखाद्या चमच्याने किंवा झाऱ्याने सुद्धा असे अलटीपलटी करत तळायचे, म्हणजे हे सर्व वडे एकाच रंगावर तळले जातात. या वड्यांना सुद्धा फार गडद रंग आणायची गरज नाही, हलकेसे असे सोनेरी दिसू लागले की मग मात्र बाहेर काढायचे. तर हे बघा अगदी परफेक्ट असे हे वडे झालेत. आता मात्र हे गरम गरम वडे आपण तयार केलेल्या पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे हे वडे आतपर्यंत व्यवस्थित मुरले जातात. तर अशाच पद्धतीने साधारण तीन बॅच मी तळून घेतले. साधारण पाच सहा मिनिटे हे वडे पाण्यामध्ये मुरले की मग मात्र हातामध्ये असे घेऊन त्यावर हलकासा दाब द्यायचा आणि यातील जास्तीचं पाणी बाजूला काढायचं. तर आपल्याला जेवढे वडे सर्व करायचे तेवढे असे हे वडे सुरुवातीला आपण करून ठेवू शकता. घरामध्ये छोटीशी पार्टी असेल किंवा कधीतरी दही वड्यांचा बेत असेल तर काहीशी अशी पूर्वतयारी करायची. म्हणजेच इथे मी हिरवी चटणी तयार केली, सोबतच चिंच गुळाची चटणी करून फ्रीजमध्ये ठेवली होती. तर ही चिंच गुळाची चटणी सुद्धा शिजवून केलेली आहे, साधारण आठ ते दहा दिवस अगदी सहज टिकते. तर याची रेसिपी सुद्धा अजून एका व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पाहू. आता आपल्याला जेवढे वडे सर्व करायचे आहेत तेवढे वडे या गोड दह्यामध्ये घालायचे. दोन तीन मिनिटे व्यवस्थित असे हे मुरू द्यायचे. आता एखाद्या सर्विंग प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये हे वडे बाहेर काढायचे. तर यातील एक वडा मी तोडून दाखवते. तर बघा आतपर्यंत छान असा पोकळ झालेला आहे आणि मस्त असा मऊसूत सुद्धा आहे.
आता हे वडे बघा एखाद्या बाउलमध्ये काढायचे. आपल्याला हवं असेल तर अजून यामध्ये थोडंसं दही घालायचं आणि मग मात्र आपल्या आवडीनुसार यामध्ये मसाले घालायचे. आता या दहीवड्यांना घरगुती चव नको असेल तर यामध्ये घरचे मसाले वापरायचे नाही, तर चिमूटभर ही काश्मीरी लाल मिरची पावडर वापरायची. सोबतच चिमूटभर चाट मसाला घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार यामध्ये चिंच गुळाची चटणी आणि हिरवी चटणी सुद्धा घालायची. तर गोड दह्यासोबतच यामध्ये अशी ही आंबट, तिखट आणि चटपटीत अशी ही चव असली म्हणजे हे dahivade खायला छान लागतात. शिवाय बाहेर जसे dahivade मिळतात त्याच पद्धतीची याला चव येते. दिसायला तर सुंदरच आहे, पण यातील एक वडा मी तोडून दाखवते. अगदी मस्त कापसासारखा मौसूत असा हा वडा बनला. फार अवघड काही न करता किंवा तासन तास डाळ न भिजवता फक्त एक तासभर मी ही डाळ भिजवली होती. पटकन बनतात आणि बनवायला सुद्धा अगदी सोपे आहेत. तर तुम्हाला ही आजची दहीवड्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.